रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा चिनी गुलाब कसा उमललाय आणि जवळजवळ आज चार ते पाच दिवसानंतर ह्या झाडांना भरपूर पाणी भेटलेलं आहे. चार पाच दिवस झालं पाण्याचा जास्तच प्रॉब्लेम होता, तरी पण पाणी कमी असून देखील ह्यांनी ह्यांचा धर्म सोडलेला नाही, उमलण्याचा आणि आनंद देण्याचा. तर आज माझ्याकडे अडेनियम पहिल्यांदाच उमललेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. तर हे आहे ते अडेनियम. तर याचं फुल आज आपल्याकडं पहिल्यांदाच उमललं आहे, किती सुंदर दिसते बघा. अजूनही कळ्या आहेत त्याला. तर हे देखील मला बागप्रेमी वैभव याने दिलेलं आहे आणि त्याचं खूप खूप आभार की त्याने मला इतकं सुंदर फुलाचं रोप दिलेलं आहे. आणि जिनिया, डबल पाकळी जिनियाला कळी आलेली आहे, आता त्याचं फूल होतंय. तर चार चार दिवसातच हे फूल पूर्ण उमलेल. जिनियाची एक झलक बघा. आणि ह्या गुलाबाला चार पाच फुलं आलेली आहेत. पाणीच नव्हतं त्याच्यामुळे ह्याची फुलाची वाढ पण व्यवस्थित इतकी छान अशी झालेली नाही आहे. बघा किती छान दिसते. तरी हे फूल खूप सुंदर दिसते. केशरी मखमल. आता वारं खूप सुटले, फुलं जास्त व्यवस्थित दिसत नाहीये. बघा वाऱ्याचा परिणाम, गुलाबाची फांदी खाली वाकली. गुलाबाच्या फांदीला वाऱ्याने काही सहन झालं नाही. ही देखील फांदी कळीसहितच पिचकून पडली आहे. हे पण गुलाबाची फांदी वाकलेली आहे. भरपूर वारं सुटलंय, पाऊस नाही काय नाही, नुसतंच वारं आहे. आणि खूप वेळा प्रयत्न करून ह्या वर्षी माझ्याकडे अंजीरची फांदी फुटलेली आहे. तर बघा इकडं ही अंजीरची फांदी आहे आणि इथं हे जिनियाचं रोप आहे. तर मी तात्पुरतं जिनियाचं रोप देखील तसंच ठेवणार आहे. अंजीरच्या फांदीला आत्ताच धक्का लावणार नाही, काय भरोसा नाही त्याचा, परत जळाली वगैरे तर. येऊ नाही तर नाही येऊ, आपण आपलं प्रयत्न करायचं, सोडायचं नाही. आणि आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी असतो आज आमच्या करमाळ्याचा बाजार. तर बाजार म्हटलं की फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या जवळजवळ संपलेल्या असतात. तर रात्रीच मी छोले भिजायला घातले आणि छोले भिजायला घातल्यावर लक्षात आलं की हे तर फार थोडे आहेत. मग तरी पण म्हटलं चला आता त्याच्यात छोले थोडे होते म्हणून बटाट्याच्या फोडी मोठ्या करून टाकलेल्या आहेत. तर बटाट्याच्या फोडी मोठ्या का केल्या तर जाईला असे बटाट्याच्या फोडी खायला भाजीतल्या खूप आवडतात. म्हणून आता ही छोलेची म्हणायचं का छोले बटाटा म्हणायचं ते आपलं आपणच ठरवायचं. आणि कैरी चिरून घेतलेली आहे, चार पाचच भेंड्या होत्या, त्या कुठं फ्रीजमध्येच ठेवायच्या म्हणून त्या देखील तळलेल्या आहेत. मालकासाठी एक भाकरी केलेली आहे, चार पाच चपात्या केलेल्या आहे. आणि अशी इतकी सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. आता देवाला नैवेद्य दाखवायचा आणि जेवायला बसायचा. तर या तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर जेवायला.